बंदी शाळा, जग हे बंदी शाळा,
ए उतर राजा,
जग हे बंदी शाळा, जग हे बंदी शाळा.
अरे राजा
हे वस्त्र अलंकारच तुला हवे.
कुणी नाही येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदी शाळा, जग हे बंदी शाळा, जग हे बंदी शाळा, जग हे बंदी.
उतर, ए उतर. अरे राजा, राजा म्हातारी, मी म्हातारी, मी म्हातारी, मी म्हातारी
ज्याची त्याला प्यार कोठडी, कोठडीतले
जे दिसत आहे ते तुला सांगितलं.
दिसतंय ते.
सखे सवंगडी.
उतर.
ज्याची त्याला प्यार कोठडी, कोठडीतले सखे सवंगडी.
तुला वस्त्र अलंकारच जर हवे आहे माझ्या जवळ मागितले ते
हात कडी की अवजड वेणी, प्रिय हो ज्याची त्याला, प्रिय हो ज्याची त्याला.
विपुल ब्रह्मा, वारे राजा,
जग हे बंदी शाळा,
चाल चाल.
जग हे बंदी शाळा,
मी थेरडी, मी म्हातारी.
जग हे बंदी शाळा, जग हे बंदी शाळा.
झालं का तुझ्या मनाचं समाधान?
आता ऐक, आठव काय म्हणाला होता?
काय काय म्हणालो?
मी आजी.
हो, म्हातारी थेरडी.
<laughs> मी म्हातारी, मी थेरडी. आता ही कर्कट आहे. तू राजा ना, राजा तू संपलास. आता एकच, मी आजी कशी तुला मी करणार.
काय ते काय
होय, आजी मी तुला बनविणार आहे.
तू आजी
होय, काय बनविणार?
तू काय बनविणार? एक राजकर्ता आहे मी. काय हो,
राज करता तू, मग काय करणार आहे पाहायचं?
काय करणार?
साडे
हे काय?
साडी.
अगं पण तुला ती परिधान करायची होती तर कुठेतरी आडोशाला जाऊन परिधान करून इथं का आली नाही? माझ्या समोर इथं
असा रे गाडी हा.
काय तर
मला नाही, मला नाही.
मग तुझ्याशिवाय परिधान करणारी इथं या राज दरबारी अन्य यावेळी कुणीच नाही.
जातो.
<laughs> आहे इथं परिधान करणारी माझी दुसरी आजी आहे.
काय आहे? कोण आहे? आणि ती मला कशी दिसत नाही?
<laughs> तुला दिसत नाही, आता ती तुला दिसणारच आहे.
हो दाखव लवकर.
दाखवू?
होय
ही काय?
साडी
ही कोण नेसणार आहे?
तू
हा?
तर ही कोण नेसणार?
मी?
तू परिधान केलंय
ही पहा माझी साडी आहे.
मग
आता ही साडी तुला नेसायची.
करकटा, मी एक राजकर्ता आहे आणि हे वेडे वाकडे काही ना काहीतरी हे वेशभूषा करायला मला सांगशील ना, माझ्या साऱ्या सैनिकांना या क्षणी आज्ञा करेन आणि तुझ्या जीवनाचा शेवट ठेवीन एवढं ध्यान ठेव.
काय? हम्म तर काय? ए राजा स्वानंद,
काय ते
गेले ते दिवस राहिले आता आठवणी.
म्हणजे काय?
तुला काय वाटलं? तू माझा बंदीवान आहेस, अर्थात या राज्याचा राजकर्ता कोण झाला?
होय, तू हे राज्य तू सांभाळणार.
<laughs> हे राज्य माझं झालं आणि माझ्यासाठी, माझी सेवा करण्यासाठी
काय तुझी सेवा करण्यासाठी?
मला आजीची गरज आहे.
काय तुझी सेवा करण्यासाठी?
ब्राईटनेस वाढवता कमी कर.
म्हणजे तुझी सेवा करण्यासाठी आजीची गरज कशाला?
हा तर मला आजीची
हो काम
अगं तू
गरज आहे.
नाही.
तूच तर आजी आहे.
कोण? मी आजी नाही. ही साडी मला राज्य.
तुला काय हवं? तुला काय राज्य हवं? हे राज्य तिला तुला दान.
ए थांब.
काय
संघर्षात
कोणा म्हणतो केदो मोठो युट्यूबर हा. त्यांका
मला
पराजय कुणाचा झाला?
काय माहिती पल्या लेव तेव घालते.
माझा झाला, मी मान्य करतो.
मग तुझ्यावर अधिकार कोणाचे झाले?
तुझे
नाहीतर कुणाचे?
तुझे काय तोंड
नाहीतर कुणाचे? ए, मारून टाकेन, नाका तोंडाची घडी करीन. सांगते ते ऐक, ही साडी तुला नेसायची.
मी नेसणार नाही माझ्या साडी.
नेसणार नाही, नेसणार नाही. साडी घे, घे, हे घे, घे.
हो
ए, उतर, उतर मागे. चांगली आहे.
किती वर्ष परिधान केलेली नसेल.
ए,
दुर्गंधी दुर्गंधी.
पहिल्या प्रथमच काढली. जरी.
हिची साडी आहे, माझ्या आजीने ठेवलेली आठवण म्हणून.
म्हणजे ही नेस नेसवायला पाहिजे, ही नेसवायला पाहिजे.
हा, ही नेसवायला पाहिजे. ए, उठ, उठ. मारून टाकेल मला नाही.
तर तूच म्हणतेस की ही नेसवायला पाहिजे.
ही साडी तुला नेसायची.
मी मी नाही नेसणार.
हा काय तू नाही नेसणार?
मी साडी एक राजकर्ता साडी परिधान करणार.
तू नाही नेसणार? नेस, नेस,
लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको.
नेस.
उगाच मुरका मारू नको ग, उगाच बुरका, उगाच बुरका, उगाच मुरका मारू नको ग, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको.
काय झालं? नेस. हा.
तुझ्याच साठी इथं वर आलो, तुझ्याच साठी इथं वर आलो, तुला पाहुनी भान हरपलो, तुला पाहुनी, तुला पाहुनी, तुला पाहुनी भान हरपलो. लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको. उगाच मुरका मारू नको ग, उगाच मुरका, उगाच मुरका, उगाच मुरका मारू नको ग, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको, लाजू नको ग, लाजू नको.
साडी घालताय.
अरे वा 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 वा.
असं मी कशी दिसते?
हा. अरे स्वानंदी,
काय गं आजी?
ए, आता काय करायचं माहितीये? साडी झाली, राजा होता स्वानंद, आता थोडा.
नावात बदल,
म्हणजे
स्वानंदी स्वानंदी
नावात बदल मी करणार आहे तुझ्या.
काय तू
म्हणतलो बघ.
हाय नाही तर
नावात माझा बदल नाटक
आता आजीबाई झाली, नावात बदल करावा लागणार आहे.
माझ्या
तुझ्या नाव तुझं स्वानंद, आता मी नाव ठेवणार आहे स्वानंदी.
बारांदा काय
कसं वाटत
थोडं थोडं बरं वाटत.
स्वानंदी? नाव ठेवून नाही काही उपयोग नाही.
मग होय
साडी झाली, साडी झाली आता
काय ते काय आलं बोला त्याला त्याला आहे माझ्या माझ्याजवळ आहे.
कुणाला मारून टाकेन. बाईला केस हवेत, केस. केसाशिवाय बाईला शोभा नाही.
बरोबर.
स्वानंदी, ती व्यवस्था मी करणार आहे.
काय तू
नाहीतर आजीबाई मला करायची आहे, तुला माझी सेवा तुला करायची आहे, तेव्हा ते करावंच लागणार आहे.
काय काय
आवाज कुणा समोर चढवते? केस पाहिजेत ना, केस बाई, बाईला केस.
अरे झालं
वा, बरी आहे स्वानंदी. बाईला केस झाले, आता बाईला हव्यात बांगड्या.
बांगड्या मी पुरुष बांगड्या भरणार
नाही तर हो बांगड्या. तू पुरुष पहा, तुझ्या राज्यात कोण तुला पुरुष म्हणेल? आजीबाई, आजीबाई होय तर
मी तू
मी आजी नाही, या राज्याची महाराणी मी आहे.
हसी हसी
तू माझी आजी आहे. तू माझी आजी म्हणजे तुला बनवणार आहे आजी. आजीला बांगड्या, बांगड्या, हा
कर्म रे देवा.
बांगड्या. हात पुढे कर. बांगड्या बांगड्या. काय पण हात आहे.
बांगड्या बांगड्या.
त्याला तुझा सत्यानाश म्हणजे सत्याचा नाश.
ए! असं बोलायचं नाही. आजीच्या मुखातही वाक्य बरोबर नाही. बांगड्या भराव्याच लागणार आहे. हा, हे घाल, हे घाल, या हातामध्ये घाल. हा, बरी दिसते, बरी दिसते आजी. माझी आजी आहे, सेवा करायची आहे. हे घे. आता मी महाराणी, मग माझी स्वानंदी अशी ठेवून तिला उपयोगाचं नाही. हे पहा
हे काय
मंगळसूत्र.
हे एक स्त्री परिधान करते.
ए, तू पण एक स्त्रीच आहे, हे तुला परिधान करावं लागणार आहे. घे.
तुमच्याकडे लेडीज नाही हा? अरे लेडीज नाही हा? तोच असतो तळीवालो.
वा,
त्याला सत्यानाश.
ए! मारून टाकेन स्वानंदी आता इथं.
वाटलं
कुणाचं? ए, आता तुला एक करावं लागणार आहे.
काय
स्वानंदी, मी या राज्याची महाराणी आहे, तू माझी आजी आहे, तेव्हा तुला एक काम करावं लागणार आहे.
काय झाला? असेल असेल
काय?
काय
एकच आहे, तरी देखील एक संशय.
काय ते तुमचा
आजीबाई तू राज्याची महाराणी, मी, मला कुणीतरी असणार आहे. आजी आहे, पण आजीच्या
राग आहे मला.
ते मला दिसतंय. बाईच्या नाकामध्ये जर का खुलून दिसते ती वस्तू नथली.
काय जब काय
ए! माझं कर्तव्य फार मोठा होता म्हणून तुझ्यापर्यंत पोचली गेली. पण आजी माझी तू आहे, तुझ्याजवळ सर्वजण बघणार आहे, याच्यासाठी नतली नतली.
हे सारं तू सोबत घेऊनच फिरते.
हा घे घे घे. अ, वा, आता किती छान दिसतंय. मग आई, मी आजी, मी थेरडी. ए स्वानंदी, आता आजी म्हटलं की आजीच्या हाती काठी आणि ती काठी मी तुला देणार आहे.
हे करकटे,
काय?
मी तुला अजूनही विनंती करतोय,
कोणती?
हवं असेल तर राज्य तुला मी बहाल करतो.
हम्म
तुझ्या आई वडिलांचा घात मी केला हे मान्य करून त्याच्याबद्दल तुझी मी क्षमा मागतो.
हा,
पण हे हे जे काय तुम्हाला बनविलं आहे त्याच्यातून माझी मुक्तता कर.
मुक्तता तशी होणार नाही.
काय
माझ्या मातृपितृ देवतेचा घात करताना त्यावेळी तुझ्या लक्षात आलं नव्हतं आणि आज तुला माफी माफी नाही. ठीक आहे,
कशाला?
आजीच्या हाती काठी असणं गरजेचं आहे.
त्या आजीच्या माझ्या नाही,
आता तुला आजी बनूनच राज्यात फेरफटका मारावा लागणार आहे. जे काही घडेल ते मला कथित करण्यासाठी तुला जावं लागणार आहे. याच्यासाठी
मी नाही येणार.
मारून टाकेन.
होय होय होय, करणार काय?
घे हाती काठी. ए, अशी नाही. ए, काठी खाली. आजी कशी हातामध्ये, आजी चालते कशी
होय, आजी आजी झालेल्याला माहिती
तुला ज्ञात नाही, मी तुला दाखवते.
नाही.
दे, लक्ष ठेव. आजी आजी घ्या हाती, चालून दाखव.
दाखवतो.
हा, वा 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 वा. ए, इकडे. ए, एक लक्षात ठेव,
काय
पुनश्च जर का ताट राहशील तर मारून टाकेन, शिल्लक ठेवणार नाही.
हो,
अशीच राज्यात फिरायची, प्रत्येकाच्या दारोदारी जायचं, हा राज्यात फेरफटका मारायचा आणि नाव काय सांगायचं?
संपूर्ण माझ्याच माझ्याच राज्यात मी फिरायचं
स्वानंदी तुमची मी काय सेवा करू, मी स्वानंदी तुमची मी काय सेवा करू.
असं मी म्हटलं पाहिजे.
हा मारून टाकेन राजकर्ता म्हटलं तर.
एक राज करता असं.
नाव काय सांगायचं?
स्वानंद
स्वानंदी.
होय दी दी होय,
होय ना? चाल मार्गाला मार्गक्रमण कर.
चल सोबत जाऊया.
मी येऊ, मी येऊ, चल वाक वाकून चाल, चल.
होय होय, चल चल माझ्यासोबत.
हा तिकडे बस. या स्वानंदाला मी आजीबाई केले. मग स्वतःचा उद्दिष्ट साध्य करण्यासाठी.
आहा.